नमस्कार. विधानसभा निवडणूक यावेळी महायुतीला जड जाणार तर आहेच, पण इतरांना निवडून आणणारे देवेंद्र फडणवीस आपल्याच मतदारसंघात यावेळी अडचणीत येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. नागपूरमध्ये तशी चर्चा आहे. विधानसभेला देवेंद्र फडणवीस पराभूत होणार? आजच्या घडीला असा कोण विचार करू शकतो? अहो, नागपूर सोडा, महाराष्ट्रातही असा विचार करण्याचं धाडस कोणी करणार नाही. अहो, जे देवेंद्र फडणवीस राज्यात भाजपची सत्ता आणण्यासाठी झटतायत, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घालीत आहेत, ते फडणवीस स्वतःच्या होम ग्राउंडमधील मॅच कशी हरू शकतात असा सवाल तुमच्यापैकी अनेक जण विचारतील. पण जे काही आकडे नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून पुढे येत आहेत ना, त्यातून फडणवीस विधानसभा निवडणुकीत पडूही शकतात अशी चर्चा खुद्द नागपूरमध्ये सुरू झाली आहे. हे आकडे पाहून मात्र काँग्रेसमध्ये मोठा उत्साह संचारलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हापासून राजकारणात प्रवेश केला तेव्हापासून त्यांचा आलेख कायम चढता राहिलेला आहे. हे बघा, आता एकोणीसशे ब्याण्णव सालचे ते नागपूरचे नगरसेवक झाले, त्यावेळी त्यांचं वय होतं फक्त बावीस. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले, त्यावेळी त्यांना थेट महापौर पदाची लॉटरी लागली होती. अवघ्या सत्तावीसाव्या वर्षी ते नागपूरसारख्या शहराचे महापौर झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते पहिल्यांदाच आमदार झाले. नागपूर पश्चिम मतदारसंघातून त्यांनी त्याकाळचे काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक धवड यांचा नऊ हजाराहून अधिक मतांनी पराभव केला होता. दोन हजार चारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी याच मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणजित देशमुख यांचा फडणवीस यांनी सतरा हजार मतांनी पराभव केला होता. एकोणीसशे नव्याण्णवच्या तुलनेत फडणवीस यांच्या मताधिक्यात मोठी वाढही झालेली होती. दोन हजार नऊमध्ये मतदारसंघ पुनर्रचनेत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाची निर्मिती झाली. फडणवीस यांच्या पश्चिम मतदारसंघाचा बहुतांश भाग या नव्याने तयार झालेल्या मतदारसंघाला जोडला गेला. त्यामुळे ते नव्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढले. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदामध्ये त्यांनी काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधे यांचा अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव केला. फडणवीस यांच्या मताधिक्यासोबत भाजपाचेही मताधिक्य या मतदारसंघात वाढले होते. पण दोन हजार चौदा नंतर चित्र बदलत गेलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील नितीन गडकरी यांना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून पासष्ट हजाराचं मताधिक्य मिळालं, पण तिथेच देवेंद्र फडणवीस एकोणपन्नास हजारांनी फक्त विजयी झाले होते. फडणवीस यांना एक लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाने केला होता. प्रत्यक्षात त्यांना पन्नास हजारांचे मताधिक्यही गाठता आलेले नाही. यंदाच्या लोकसभेलाही नितीन गडकरी यांना दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात म्हणजे विधानसभा क्षेत्रातून तेहतीस हजाराचे मताधिक्य मिळालेले आहे. त्यामुळे भाजपाची सुद्धा आता चिंता वाढलेली आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठी यंत्रणा उभारली होती. यात तीनशे सत्तर बूथ प्रमुख, एकशे पाच शक्ती प्रमुख, वॉरियर आणि वॉरियरच्या वर सुपर वॉरियर अशा नेमणुका केल्या होत्या. याच यंत्रणेच्या माध्यमातून मतदार याद्यांच्या वाचनाचा कार्यक्रम देखील भाजपनं राबवला होता. प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी हजारो मतदारांची नावे यादीतून गहाळ झाल्याचं समोर आलं. अनेकांच्या नावासमोर डिलीटेड असा शिक्का मारलेला होता. त्यामुळं हजारो जणांना मतदानापासून वंचित राहावं लागलं. नोंदणी सुरू झाल्यापासून मतदानाच्या दिवसापर्यंत अगदी बूथ प्रमुखापासून म्हणजे बूथ प्रमुखापासून वरच्या कोणत्याच कुणाच्याच लक्षात ही गोष्ट आलेली नाही. त्यावरून भाजपने थतोरमथोर कामे केल्याचा निष्कर्ष काढत दक्षिण पश्चिममधील सगळी कार्यकारिणीच बरखास्त करून टाकण्यात आली. खरं तर मुख्यमंत्री असताना पश्चिम नागपूरमध्ये सर्वाधिक विकास निधी देण्यात आलेला होता. दहा वर्षात दोन महापौरही याच मतदारसंघाने दिले होते. हे सगळं केल्यानंतरही सातत्याने भाजपाचे मताधिक्य घटत चालल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. हे घटते मताधिक्य बघून काँग्रेसचा आला साहजिकच उत्साह वाढणार आहे. त्यांना एक नवी आशा, नवी उमेद मिळालेली आहे. फडणवीस यांच्या विरोधात यापूर्वी निवडणूक लढलेले ज्येष्ठ नगरसेवक प्रफुल्ल गुडदे हे आता पुन्हा तयारीला लागले आहेत. त्यांनी मतदार नोंदणीचा कार्यक्रम देखील सुरू केलेला आहे. महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद मिटल्याचंही आता दिसत आहे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत लोकसभेमध्ये असलेली राजकीय परिस्थिती कायम राहिल्यास देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवडणूक जिंकणे यापूर्वीच्या तुलनेत सोपे नाही अशी चर्चा आहे. अहो, फाजेल आत्मविश्वास तर नेहमीच घात करीत असतो. यावेळी तर महाविकास आघाडीची एक सुप्त लाट राज्यात दिसत आहे. या लाटेत विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस पराभूत होतील काय? तुमचे अंदाज कमेंट करून जरूर कळवा. आपण आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.